नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आहे. लाडक्या बहिणींना खरोखर पुढील महिन्यापासून 2100 रुपये मिळणार आहेत का? निवडणूक वचननामामध्ये महायुती सरकारने लाडक्या बहिणींचा जो हप्ता होता 1500 रुपयावरनं 2100 रुपये करण्याचे वचन दिलं होतं आणि अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये ह्या संबंधीची तरतूद केली जाईल असंही सांगितलं होतं. आज राज्याचा अर्थसंकल्प मांडण्यात आला आणि ह्या अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 36,000 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे 2100 रुपये जो करण्याचा, ह्या संबंधीची कोणतीही अधिकृत घोषणा सरकारने केलेली नाही आहे. म्हणजे ह्या बजेटमध्ये महिलांना पुढील महिन्यापासून 2100 रुपये मिळतील ह्या संबंधीची कोणतीही घोषणा अधिकृतरित्या झालेली नाही आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की लाडक्या बहिणींना इथून पुढे फक्त आणि फक्त 1500 रुपयेच मासिक हप्ता मिळणार आहे. म्हणजे सरकारने वचननाम्यामध्ये जी घोषणा केली होती ती आता हवेत विरलेली आहे. आता लाडक्या बहिणींना फक्त 1500 रुपये दरमहा देण्यात येणार आहे.